यानंतर शेतकऱ्यांच्यासाठी एक निश्चितपणे चिंताजनक बातमी आहे. विदर्भाला पुन्हा एकदा अवकाळी पावसानं झटका दिलाय. गारपीट आणि वादळी पावसाचा पुन्हा एकदा फटका बसलाय. शेतकऱ्यांना या संकटातून जावं लागतंय. हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव, संग्रामपूर, जळगाव जामोद, नांदुरा तालुक्यात जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. यावेळी अनेक भागात गारपीट देखील झाली. आलेल्या अवकाळी पावसानं पुन्हा एकदा शेतकऱ्यांची धाकधूक वाढवली असून रब्बीच्या पिकाला पावसाचा फटका बसण्याची शक्यता आहे. अचानक आलेल्या अवकाळी पावसानं अनेकांची तारांबळ उडाली असून शेतकरी पुन्हा एकदा चिंतेत सापडलाय. राहुल खंदारे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जातोय. राहुल, काय स्थिती आहे? या गारांचा, या अवकाळी पावसाचा शेतकऱ्याला कसा फटका बसू शकतो?
बरोबर आहे, आज झालेल्या गारपिटीमुळे थेट फटका जो आहे तो शेतकऱ्यांना या ठिकाणी बसलेला आहे. रब्बीचं पीक जे आहे ते शेतकऱ्यांच्या हातून जाताना आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. विदर्भाचं प्रवेशद्वार म्हणजेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज अक्षरशः अवकाळी पावसाने हाहाकार माजवला. पाऊसच नव्हे तर तुफान अशी गारपीट जी आहे ती या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याच्या जळगाव जामोद असेल, नांदुरा असेल, त्याचबरोबर शेगाव असेल, या तिन्ही तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात गारपीट झाल्यामुळं शेतकरी या ठिकाणी पुन्हा एकदा अडचणीत सापडलेला आहे. रब्बीचं पीक आता काढणीला आलेलं आहे, त्यावर आता निसर्गाच्या या रूपामुळं शेतकऱ्याचं मोठं नुकसान या ठिकाणी आपल्याला होताना पाहावयास मिळतंय. तुफान अशी गारपीट झाल्यामुळं शेतकरी तर हताश झालेलाच आहे, मात्र अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळं सर्वसामान्य नागरिकांचं जनजीवन जे आहे ते देखील या ठिकाणी विस्कळीत झालेलं आहे. हवामान खात्याने अंदाज वर्तवला होता, त्या अंदाजानुसारच विदर्भाच्या प्रवेशद्वारावर म्हणजेच बुलढाणा जिल्ह्यात तुफान अशी अवकाळी पाऊस आणि त्याचबरोबर गाराचा पाऊस अशा प्रकारचा हा पाऊस झाल्यामुळं शेतकरी आणि सर्वसामान्य जनता या ठिकाणी आता त्रस्त झाल्या असल्याचं आपल्याला.
हवालदिल झालेली आहे. धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.